नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण शेतकरी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता जिवंत सातबारा मोहीम सुरू झालेली आहे आणि त्या संदर्भातला महाराष्ट्र शासनाचा GR पण आलेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला नेमकं कळेल की जिवंत सातबारा मोहीम नेमकी काय आहे आणि याचा आपल्याला काय फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत, तर जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचा हा GR आलेला आहे. आणि बघा, GR आजच प्रकाशित झालेला आहे 19 मार्च 2025. आणि आता या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि याचा शेतकरी बांधवांना काय फायदा होणार आहे तर ते आपण बघूया. तर मित्रांनो, आपण पूर्ण GR तर वाचत बसणार नाही, फक्त जे काही महत्वाचं आहे आपल्यासाठी तर तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच गावामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहे. तर बघा मित्रांनो, हा जो काही 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम आहे तर त्या अंतर्गत 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व गावामध्ये जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्याच मोहिमेचा एक भाग म्हणून आता संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम म्हणजे ही योजना आहे तर ती आता या GR नुसार राबवणे सुरू झालेले आहे. तर आता या मोहिमेमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तर मित्रांनो गावातील जे मयत खातेदार आहेत तर त्या मयत खातेदारांचे जे काही वारस आहे तर त्या वारसाच्या नोंदणी ही सातबाऱ्यावर होणार आहे. बघा, मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विविध कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, की जे काही गावातील मयत खातेदार आहे तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर सातबारावर बऱ्याच ठिकाणी वारसांच्या नोंदी नसतात, त्यामुळे वारसदारांना अतिशय अडचणी येतात. वेगवेगळे डॉक्युमेंट त्यांना वेळोवेळी लागत असतात, परंतु सातबाऱ्यावर नोंदी नसल्यामुळे त्यांना ते डॉक्युमेंट मिळत नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाने जिवंत सातबारा मोहीम हाती घेतलेला आहे आणि या अंतर्गत जे काही मयत व्यक्तीचा सातबारा आहे तर त्याच्यावर त्यांच्या वारसाची नोंद फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे. यासाठी कोणतेही पैसे आपल्याला मोजावे लागणार नाही. तर बघा, या कार्यक्रमांतर्गत शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदणीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये जे काही मयत खातेदार आहेत तर त्यांच्या वारसाची नोंद या ठिकाणी होणार आहे. आणि या संदर्भातील जे काही वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे तर ते वेळापत्रक सुद्धा या GR मध्ये देण्यात आलेलं आहे. आणि हा जो GR आपल्याला जर पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे योजनेसंदर्भातील, तर त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, कारण त्याच व्हॉट्सअप ग्रुपवर आपण विविध योजनांचे GR आणि नोटिफिकेशन त्या ठिकाणी अपलोड करत असतो. त्यामुळे जर हाही GR आपणास पाहिजे असेल तर आपल्याला त्याच व्हॉट्सअप ग्रुपला हा GR मिळू शकेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि आता जिवंत सातबारा मोहीम हाती घेतल्याने जे काही गावातील मयत खातेदार आहेत तर त्यांच्या जे काही नावे आहेत तर ती नावे सातबाऱ्यावर आता चढवली जाणार आहे आणि या संदर्भातील मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट शेती संदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.